आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भगवान भोलेनाथांना, महादेवांना बेलपत्र किंवा बेलाचं पान हे किती प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना अगदी लहानपणापासून माहीत आहे. महादेवाची सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे बेलपत्र. फक्त आणि फक्त तुम्ही मनोभावे फक्त बेलपत्र जरी शिवलिंगावर अर्पण केलं तरीसुद्धा त्या पूजेचं तुम्हाला फळ निश्चित मिळतं, कारण बेलपत्र अतिशय प्रिय आहे आपल्या महादेवांना. पण आपल्याला शिवलिंगावर आपण जेव्हा बेलपत्र वाहतो तेव्हा ते तोडण्याचे, ते वाहण्याचे किंवा बेलपत्र कसं असावं, किती असावं ह्या बाबतीत बरेचसे नियम आहेत. पण नव्याण्णव टक्के लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. आपण काय करतो, सरळ सरळ बेलपत्र बाजारातून आणतो किंवा फुलवाल्याकडून आणतो आणि डायरेक्ट स्वच्छ धुवून ते आपलं आपण शिवपिंडीवर आपण अर्पण करतो. पण बेलपत्र वाहण्याचे, बेलपत्र तोडण्याचे सुद्धा नियम आहेत. जर का तुमच्या घरामध्ये बेलाचं झाड असेल तर त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाहीत असं म्हणतात. साक्षात Mahadev तिथं तुमच्या घरामध्ये बेलाच्या वृक्षाच्या रूपामध्ये वास्तव्य करत असतात असं म्हणतात. बेलाचं झाड जिथं असेल ती जागा अतिशय शुद्ध होते आणि बेलपत्र किती पवित्र आहे ते तर आपल्याला माहीतच आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, एकदा जर का आपण झाडावरनं बेलपत्र तोडलं तर ते किमान सहा महिने शिळं होत नाही. म्हणजे सहा महिन्यांपर्यंत ते जरी सुकलं तरीसुद्धा आपण महादेवाच्या पिंडीवर वापरू शकतो, वाहू शकतो असा उल्लेख शिवपुराणामध्ये आहे. शिवपुराणामध्ये, शिवस्तुतीमध्ये बेलपत्र तोडण्याचे सुद्धा नियम आहेत. बेलपत्र किंवा बेलाचं पान कधीही सोमवारी आपल्याला तोडायचं नाही आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बेलपत्र हे लवकर शिळं होत नाही, त्यामुळं तुम्ही जेव्हा लागणार आहे, समजा सोमवारी तुम्हाला बेलपत्र लागणार आहे तर तुम्ही रविवारी बेलपत्र काढून झाडावरचं ठेवू शकता. पण आवर्जून तुम्हाला सांगते की मुद्दाम तुम्ही सोमवारी बेलाचं पान तोडू नका. त्याच पद्धतीनं ज्या दिवशी Mahashivratri आहे त्या दिवशीसुद्धा बेलाच्या झाडाला आपल्याला दुखवायचं नाही आहे, त्याला त्याचं पान आपल्याला तोडायचं नाही आहे. आदल्या दिवशी आपण बेलाचं पान हे तोडून ठेवू शकतो. बेलपत्र कधीही अमावस्याला सुद्धा तोडायचं नाही आहे. बेल बेलाचं पान हे संक्रांतीला तोडू शकत नाही आपण. त्याच पद्धतीनं चतुर्थी या तिथीला सुद्धा बेलाचं पान तोडू नये असं म्हणतात. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे. महादेवाला कधीही बेलाचं पान अर्पण करताना ते तीन दल असलं पाहिजे, म्हणजेच त्याला कमीत कमी तीन तरी पानं असलेली पाहिजेत. काही बेलाची पानं ही पाच पानांची असतात तर काही बेलाला चार पानं असतात. ते सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे आपल्या पूजेमध्ये. पण ते थोडंफार आपल्याला लवकर मिळत नाही किंवा ते त्या गोष्टी दुर्मिळ असतात. पण बेलाचं जे तीन पानांचं जे bel आहे ते आपल्याला सहजासहजी सगळीकडं आपल्याला आरामात मिळतं, त्यामुळं तुम्ही ते बेलपत्र अगदी शिवलिंगावर वाहू शकता. बेलपत्र वाहताना कधीही डायरेक्ट बेलपत्र व्हायचं नाही आहे, तर ते आधी स्वच्छ धुवायचे. त्याचा जो देठ असतो, त्याचा थोडंसं टोक जे असतं बेलाचं, तर ते तोडायचे आपल्याला, तर ते खुडावं लागतं, म्हणजे त्याचा आपल्याला दांडा थोडासा तोडावा लागतो. आणि बेलपत्राचा जो सरळ भाग आहे, मऊसर भाग आहे, तो शिवलिंगावर पालथा घालायचा आहे. म्हणजे बेलाची जी उलट बाजू असते पानांची ती वर राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं शिवलिंगावर आपण बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. बेलपत्र आपल्याला किती अर्पण करायचे, तर तुम्ही कमीत कमी एक बेलपत्र मनोभावे वाहिलं तरी चालेल. आणि तुमच्याकडं जर का मुबलक प्रमाणात बेलाची पानं अवेलेबल असतील, उपलब्ध असतील, तर तुम्ही महादेवांना एकशे आठ बेलपत्र व्हायचे आहेत. एकशे आठ बेलपत्र वाहताना आपल्याला महादेवांचा महामंत्रसुद्धा बोलायचा आहे. पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रियांनी फक्त नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचं उच्चारण करायचं आहे. आणि पुरुषांनी षडाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय आणि महिलांनी फक्त नमः शिवाय ह्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. बेलाचं पान झाडावरून तोडताना सुद्धा आपल्याला हाच मंत्र म्हणत म्हणत बेलाचं पान तोडायचं आहे. डायरेक्ट जाऊन बेलाचं पान कधीही तोडायचं नाही आहे. बेलाचं पान तोडताना आधी तुम्ही बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी घालून नमस्कार करायचा आहे आणि बेलपत्र तोडताना ओम नमः शिवाय या मंत्राचं उच्चारण करत व्यवस्थित अगदी बेलपत्र तोडायचं आहे. तुमच्या घरामध्ये अगदी कमी जागा असेल किंवा अंगण नसेल, गॅलरी असेल, छोटंसं गार्डन तुमच्या घरामध्ये असेल तर आवर्जून तुम्ही एखाद्या मीडियम साईजच्या कुंडीमध्ये सुद्धा बेलाचं झाड लावू शकता. आजकाल नर्सरीमध्ये तुम्हाला बेलाचं झाड सहज उपलब्ध होईल. बेलाचं झाड घरामध्ये असणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्या घरावर नकारात्मकता ही येत नाही. महादेवाचे जे गण असतात ते बेलाच्या झाडावर किंवा झाडाजवळ सदैव उपस्थित असतात आणि महादेवाचे गण इतके पॉवरफुल आहेत की ते तुमच्या घरामध्ये कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीला, भूतबाधेला घरामध्ये प्रवेश करून देत नाही. बेलाचं झाड तुम्ही घराच्या पाठीमागे लावा किंवा पुढे लावा, गॅलरीमध्ये लावा, कुठेही जरी लावलं तरी बेलाचं झाड हे त्याचं काम हे करतंच. बेलाचं झाड ज्या घरामध्ये असेल तिथं कधीही भीती, अशांतता वाटत नाही. बेलाचं झाड तुमच्या घरामध्ये आहे ह्याचाच अर्थ महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर हा सदैव राहणार आहे. त्यामुळे बेलाचं झाडाचं इतकं महत्त्व आहे. बेलपान तुम्हाला जर का महादेवाला व्हायचं आहे पण तुमच्याकडं बेलाचं पानच नाही आहे तर मग काय करायचं? तर त्यासाठी एक गोष्ट सांगते. तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये गेला आणि तिथं तुमच्या आधी कोणी पूजा केली असेल आणि त्यांनी जर का एखादं बेलाचं पान तिथं वाहिलं असेल तर ते पान तुम्हाला घ्यायचं आहे, ते स्वच्छ गंगाजलानं शक्य असेल तर, किंवा नसेल शक्य तर साध्या पाण्यानं ते पान स्वच्छ धुवायचे आणि मग ते पान तुम्ही नक्की महादेवाच्या पिंडीवर वाहू शकता. ते पान पुन्हा निर्मळ होतं. असं तुम्ही बहुतेक वेळा करू शकता, दोन वेळा, तीन वेळा किंवा अनेक वेळासुद्धा करू शकता. जे वाहिलेलं पान आहे ते फक्त आपल्याला दुसऱ्यांनी वाहिलं आहे म्हणून आधी जलानं धुवून घ्यायचं आहे, पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बेलाचं पान हे वाहू शकता. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी की आपण त्या गोष्टीकडं लक्ष देत नाही ती गोष्ट म्हणजे कधीही बघा बेलाचं पान वाहताना ते तुटलेलं, चिरलेलं, फाटलेलं नसावं, व्यवस्थित ते बेलाचं पान असावं. बेलाच्या पानाला कुठंही एखाद्या किड्यानं खाल्लेलं होल किंवा काही नसावं. बेलाचं पान हे सुस्थितीत असेल तरच महादेवांना प्रिय आहे. खंडित बेलाचं पान व्हायचं नाही आहे. तीन पानं बेलाला असतात, पण त्यातलं एक जरी पान तुटून गळायला लागलेलं आहे, एक जरी पान चिरलेलं आहे तर ते बेलपत्र तुम्ही महादेवांना वाहू शकत नाही. अगदी व्यवस्थित किंवा चांगलं तुम्ही एकच पान मनोभावे बेल बेलपत्र एकच बेलपत्र जरी महादेवांना वाहिलं तरीसुद्धा पुरेसं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की एकशे आठ बेलपत्र वाहा. आणि Mahashivratri आता जवळ येत आहे, Mahashivratri च्या निमित्तानं तुम्ही जर का एकशे आठ बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर वाहिली तर त्याचं नक्कीच चांगलं फळ हे तुम्हाला मिळणार आहे. Mahadev हे अतिशय भोळे आहेत, भोळा सांब म्हणून महादेवाला म्हणतो. कठीणातलं कठीण इच्छा जर का महादेवाजवळ तुम्ही मागितली आणि पूर्ण श्रद्धेनं त्यांची सेवा केली तर तुम्हाला नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होते. सगळ्या देवतांमध्ये लवकर प्रसन्न होणारे देव म्हणून महादेवांना ओळखलं जातं. त्यामुळं महादेवांची जर तुम्ही कुठलं व्रत, कुठली सेवा केली तर त्याचं शंभर टक्के फळ हे तुम्हाला मिळतं. तर बेलपत्राच्या बाबतीतले हे नियम याआधी तुम्हाला माहिती होते का? आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर का तुम्ही भोलेबाबांचे भक्त असाल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये एकदा ओम नमः शिवाय या महामंत्राचं उच्चारण करत करत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्तापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.